बंधूंनो, पुन्हा एकदा दिल्लीच्या सीमेवर सुरक्षा दलांचा मोठा फौजफाटा आणि चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. हजारोंच्या संख्येने शेतकरी त्यांच्या मागण्यासाठी राजधानीकडे कूच करणार आहेत असे समजते. निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना हाताशी घेत त्यांना भडकवण्याचे टूल किट पुन्हा सक्रिय झाल्याचे दिसते आहे. कायदा हातात घेणे, दंगल, खून खराबा असे अनेक अवैध मार्ग या मात्रे राबवले जाण्याची शक्यता आहे. गुप्तचर यंत्रणांचे तसे रिपोर्ट्सच आहेत असे कळते. रात्र वैर्याची आहे. या भारत राष्ट्रावर निस्सीम प्रेम करणाऱ्या शांतताप्रिय नागरिकांनो, सावधान. विद्यमान मोदी सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नाची उत्तम जाण आहे. त्यानुसार सरकारने शेती विधेयके बनवली होती. त्याला उचित त्या सुधारणा करीत ती यथावकाश पेशही केली जातील याचा भरोसा देण्याचे काम तुम्हा आम्हा सजग नागरिकांचे आहे. सोशल मीडियावर सक्रिय असणाऱ्यांचे व प्रभावी भाष्य करणाऱ्यांचे आहे. ही जबाबदारी माझी सुद्धा आहे, म्हणूनच हा व्हिडिओ पुढे प्रसृत करण्याची जबाबदारी मी आपल्यावर सोपवत आहे. नमस्कार.